हॅलो फ्रेंड्स, तर आज काय स्पेशल स्वामी भक्ती या चॅनलवर मी तुमचं पुन्हा एकदा नव्याने स्वागत करते. तर नेहमीप्रमाणेच आजही आपण आपल्या व्हिडिओमध्ये एक कथा पाहणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया.
स्वामी समर्थ. सांब सदाशिव. भगवान शिव आणि माता पार्वती तुझ्यावर दोन्ही हात वरती करून कृपा करतील. फक्त ही कथा ऐक. हे महादेवा, तुमची ही कथा ऐकणाऱ्या प्रत्येक मनुष्याची इच्छा तुम्ही पूर्ण करा आणि त्यांच्या कुटुंबाच्या भाग्यात चमत्कार करा. आज भगवान शिवांची ही कथा ऐकल्याने दारिद्र्य, सात पिढ्यांची गरिबी सर्व काही क्षणात दिसेनासे होईल आणि घरात कायम सुख समृद्धी प्राप्त होईल. ही कथा फक्त ऐकल्याने मनुष्याला सुंदर सौंदर्य प्राप्त होते. ही कथा फक्त डोळे बंद करून ऐकल्याने कितीही मोठ्यातील मोठ्या दुःखाचा नाश होतो. तुझ्यात असलेले रोग, नकारात्मक शक्ती, वाईट शक्ती सर्व काही जळून जाईल. देवांचे देव महादेव यांची कृपा हवी असेल तर कमेंट बॉक्समध्ये हर हर महादेव लिहून ही कथा लाईक करायला विसरू नका. तुमच्याही भाग्यात चमत्कार होईल. महादेव तुला सांगत आहे, आजच्या या कथेची गरज ज्या भक्ताला आहे त्या भक्ताला ही कथा शेअर कर. माझा आशीर्वाद कायम तुझ्यावर आणि तुझ्या कुटुंबावर राहील. एका काळातील गोष्ट आहे. महादेवांचा एक भक्त त्यांच्यावर खूप नाराज असतो. नेहमी आपल्या नशिबाला दोष देत असतो आणि तो देवाला प्रश्न करत असतो की हे महादेवा, या पृथ्वीवर इतकी लोक आहेत, पण सर्वात जास्त दुःख मलाच का? त्यांच्या आजूबाजूच्या लोकांची प्रगती किंवा त्यांच्याकडे असलेली धनदौलत पाहून त्याला असं वाटायचं की या जगात मीच गरीब आणि दुःखी व्यक्ती आहे. म्हणून एक दिवस तो त्याचे देव महादेव यांना खूप प्रार्थना करतो. त्यांना रडून रडून जोर जोरात हाका मारतो आणि बोलतो, हे देवा, मी तुझी इतकी आराधना करतो, मी चांगली कामं करतो, मी कुणाला कधीही दुखावत देखील नाही, तरीही माझं नशीब इतकं रडकं का आहे? आज काहीही झालं तरी याचं उत्तर मला हवं आहे. असं बोलत तो भगवान शिव यांना हाका मारत असतो. हे सर्व दृश्य भगवान शिव आणि पार्वती पाहत असतात. तेव्हा माता पार्वती महादेवांना, हे स्वामी, तुमचा एक भक्त तुम्हाला इतक्या हाका मारत आहे, तुम्हाला त्याची थोडीही दया येत नाही का, असं म्हणतात. तेव्हा भगवान शिव माता पार्वती यांना म्हणतात, पार्वती देवी, आता माझी वेळ पृथ्वीवर जाऊन माझ्या भक्ताला समजावण्याची आली आहे. असे बोलून भगवान शिव आपल्या भक्ताच्या समोर प्रकट होतात आणि म्हणतात, हे भक्ता, तू मला इतक्या हाका का मारत आहेस? तुझा काय प्रश्न आहे तो आता मला विचार. तेव्हा तो भक्त साक्षात महादेवांना पाहून आश्चर्यचकित होतो आणि भगवान शिवांच्या पाया पडतो आणि म्हणतो, हे देवा, मी इतका चांगला आहे, मी खूप मेहनत करतो, मला इतरांची दया येते, मी लोकांचीही मदत करतो, देवांचे नाव घेतो, नामस्मरण करतो, त्यांची आराधना करतो, तरीही माझ्याच आयुष्यात इतकं दुःख का आहे? मीच इतका गरीब का आहे? तेव्हा महादेव म्हणतात, अरे बाळा, तेव्हा महादेव म्हणतात, अरे बाळा, मी तुला आता एक कथा सांगतो जी पुरातन काळातील आहे. ही कथा तू सुरुवातीपासून शेवटपर्यंत ऐक आणि मग तुला तुझ्या सर्व प्रश्नांची उत्तरे मिळतील. तुझी सर्व दुःखे, संकटे, दारिद्र्य, चिंता, शत्रू सर्व काही तू विसरून जाशील. तेव्हा तो भक्त म्हणतो, ठीक आहे देवा, तुम्ही मला आता ती कथा सांगा, मी ती शेवटपर्यंत ऐकेन आणि संपूर्ण पृथ्वीवर तुमच्या या कथेचा प्रचार करेन. या पृथ्वीवरील प्रत्येकाला असे वाटते की माझ्याच आयुष्यात जे दुःख आहे ते इतर कोणाच्याही जीवनात नाही. भक्तांनो, जीवनात आनंदी राहा. तुम्ही इतरांना कितीही दिले तरी त्याचे मन कधीच आनंदी होऊ शकत नाही. नमस्कार भक्तांनो, श्री स्वामी समर्थ. तुमच्या सर्व इच्छा भगवंत पूर्ण करो हीच प्रार्थना. आजची कथा खूप महत्त्वाची आणि माहितीपूर्ण असणार आहे, त्यामुळे भगवान शिवांची ही कथा शेवटपर्यंत ऐका. महादेव भक्ताला कथा सांगताना म्हणतात, एकेकाळी एका गावात एक मुलगी राहायची आणि ती एकटीच राहायची. तिला दोन वेळेचे जेवण मिळणेही मुश्किल होते, पण कठोर परिश्रम करून ती तिच्या दोन वेळेच्या जेवणाची सोय करत असे. पण तरीही ती तिच्या जीवनात आनंदी नव्हती. तिचे स्वतःचे असे कोणीच नव्हते, त्यामुळे ती स्वतःशी बोलत राहायची आणि देवाशीही बोलत राहायची. ती देवाला नेहमी विचारत राहायची की हे देवा, तू सगळ्यांना सुखी केलंस, सगळ्यांना सुंदर बनवलंस, मग मलाच का नाही? माझं काय चुकलं? मला माहीत आहे की तू माझ्याकडून काहीसा बदला घेत आहेस. असेच एके दिवशी ती स्वतःवर रागावलेली आणि निराश होऊन झाडाखाली बसून रडत होती. तेवढ्यात एक बौद्ध भिक्षू तिथून जात होता.
मुलीला रडताना पाहून तो तिच्याकडे गेला आणि मुलीला म्हणाला, मुली, काय झालंय? तू का रडत आहेस? त्यांना उत्तर देताना ती मुलगी म्हणू लागली, हे गुरु, माझ्यावर कोणीही प्रेम करत नाही. मी कुणालाही आवडत नाही, कारण मी माझ्या रंगाने काळी आहे. मी सुंदर नाही ना, आणि लोक माझ्या रंगामुळेच माझी चेष्टा करतात. माझ्याकडे स्वतःचं असं कोणीही नाही. माझ्याकडे धन नाही, पैसा नाही. या जगात प्रत्येक जण सगळीकडे आनंदी आहे. प्रत्येकाकडे सर्व काही आहे. मग माझ्याकडेच ते का नाही? मी इतका मोठा काय गुन्हा केला होता की मला हे सर्व सुख देवाने प्राप्त केले नाही? मला माझे जीवन आनंदाने जगण्याचा अधिकार आहे की नाही? त्या मुलीचे सर्व बोलणे बौद्ध भिक्षूंनी ऐकून घेतले आणि नंतर ते त्या मुलीला म्हणाले की हे पुत्री, ज्या दिवशी तू मला एक असा मनुष्य आणून दाखवशील की तो मनुष्य त्याच्या जीवनात पूर्णपणे सुखी आहे, आनंदी आहे, त्याच्याकडे त्याला जे हवे आहे ते सर्व आहे, ज्या दिवशी तू मला हा मनुष्य आणून दाखवशील त्या दिवशी मी तुला एक अशी गोष्ट देईन ज्यामुळे तू सुखी होशील आणि तुला सौंदर्य प्राप्त होईल. बौद्ध भिक्षूंच्या मुखातून हे शब्द ऐकून ती मुलगी खूप आनंदी झाली आणि त्यांना विचारू लागली की हे गुरु, काय हे असे होणे खरंच शक्य आहे का? तेव्हा बौद्ध भिक्षू म्हणू लागले, हो मुली, हे खरंच शक्य आहे. तेव्हा ती मुलगी तिच्या गुरूंना म्हणाली, जर असा चमत्कार तुम्ही खरंच माझ्या आयुष्यात करणार असाल तर माझ्या ओळखीत एक असा मनुष्य आहे. तुम्ही इथेच थांबून माझी वाट बघा. मी त्या मनुष्याला आत्ताच काही क्षणात तुमच्या समोर घेऊन येते. तेव्हा त्या मुलीचे बोलणे ऐकून बौद्ध भिक्षू तिला म्हणू लागला की जोपर्यंत तू येत नाहीस तोपर्यंत मी इथेच थांबून तुझी वाट बघतो. असे म्हणत ती मुलगी तिथून पळत सुटली आणि तिच्या मालकाकडे धावली की जो एक शेतकरी होता. ती शेतकऱ्याकडे आली आणि शेतकऱ्याला म्हणाली, महाराज, तुम्ही माझ्यासोबत या. मला एक बौद्ध भिक्षू सापडला आहे ज्याची मी तुम्हाला ओळख करून देऊ इच्छिते. त्यांनी सांगितले आहे की जर तू या जगातील सर्वात सुखी व्यक्तीला मला मिळवले तर मी तुला सुंदर करीन आणि तुला हवे ते सर्व देईन. जर मी तुम्हाला तिथे घेऊन गेली तर तो मला सुंदर आणि आनंदी करेल. मुलीचं सर्व बोलणं ऐकून शेतकरी दुःखी होऊन म्हणू लागतो, मी तुला कोणत्या प्रकारे आनंदी वाटू शकतो?
तेव्हा ती मुलगी तिच्या मालकाला म्हणते, मालक, तुमच्याकडे सर्व काही आहे. तुमच्याकडे घर आहे, खायला चांगलं अन्न आहे, राहायला छान निवारा आहे, तुमचं स्वतःचं कुटुंब आहे, तुमच्याकडे पैसाही आहे, मग तुम्ही दुःखी कसे होऊ शकता? यावर शेतकऱ्याने उत्तर दिले, अगं मूर्ख मुली, माझे पीक चांगले वाढत नाही, त्यामुळे मला त्याचा चांगला भाव मिळत नाही आणि मला राजाला कर भरावा लागतो. माझ्याकडे आता इतके पैसेही नाहीत जेणेकरून मी पुन्हा चांगल्या प्रतीचे बियाणे विकत घेऊ शकेन आणि यावेळी माझे संपूर्ण पीक पावसात खराब झाले आहे. आता माझी परिस्थिती आणखी वाईट झाली आहे आणि अशा परिस्थितीत मी आनंदी कसा राहू शकतो? तर आता जा आणि कोणत्या तरी दुसऱ्या व्यक्तीचा शोध घे जो खरंच त्याच्या आयुष्यात पूर्णपणे सुखी असेल. तेव्हा ती मुलगी तिच्या मालकाला म्हणते, महाराज, आता तुम्हीच सांगा की तुमच्या म्हणण्यानुसार या जगात पूर्णपणे सुखी कोण आहे जेणेकरून मी त्यांना माझ्याबरोबर घेऊन जाऊ शकेन. भक्तांनो, तुम्हाला अशा पौराणिक आणि भाग्यात चमत्कार करणाऱ्या कथा ऐकायला आवडतील का? नक्की याचं उत्तर मला कमेंट बॉक्समध्ये द्या. यावर शेतकरी थोडा वेळ विचार करतो आणि मुलीला म्हणतो, मला वाटते की व्यापारी खूप आनंदी आहेत. त्यांना ना पीक उगवण्याची चिंता आहे ना पिकाची देखरेख करण्याची चिंता आहे. त्यांना फक्त पीक घ्यायचे आहे आणि ते कुठूनही ते विकत घेऊ शकतात. इतकेच काय तर ते इतर गोष्टींमध्ये देखील व्यापार करतात ज्यांचा हवामानाशी काहीही संबंध नाही आणि ते आमच्यापेक्षा जास्त पैसेही कमावतात. लोकही त्यांचा आदराने सन्मान करतात. मला वाटते की ते सर्वात जास्त सुखी आहेत. तू आता त्याच्याकडेच जा, असं शेतकऱ्याने त्या मुलीला सांगितले. त्यामुळे मालकाचे म्हणणे ऐकून मुलीने तेथून पळ काढला. ती धावत एका व्यावसायिकाकडे गेली आणि त्याला म्हणाली, गुरुजी, तुम्ही माझ्यासोबत चला. मला एक साधू सापडला आहे ज्याची मी तुम्हाला ओळख करून देऊ इच्छिते. ते म्हणाले आहेत की एक असा आनंदी व्यक्ती माझ्यासमोर घेऊन या की जो खरोखरच त्याच्या जीवनात आनंदी आणि सुखी आहे. मी जर तुम्हाला त्याच्याकडे घेऊन गेले तर तो मला खूप सुंदर बनवेल आणि मला सर्व सुख प्राप्त करेल. हे महाराज, कृपया करून माझ्याबरोबर चला, अशी विनंती ती व्यापाऱ्याला करते. त्या मुलीचे हे शब्द ऐकल्यानंतर तो व्यापारी दुखी शब्दांनी त्या मुलीला म्हणतो, अगं, आमच्या जीवनात सुख कुठे आहे?
चारही बाजूने आम्हाला दुःखानेच घेरले आहे. चोरांपासून नेहमी आम्हाला सावध राहावे लागते. चोर, दरोडेखोर कधीही येतात आणि चोरी करून घेऊन जातात. तसं पाहायला गेलं तर माझा व्यापार खूप तोट्यामध्ये जात आहे. त्याचबरोबर राजाजवळ आमचे मोठ्या प्रमाणात कर्ज आहे. त्यामुळे आम्हाला व्यापार करताना खूप अडचणी येत आहे. आम्हाला सुरक्षा मिळणेही अवघड झाले आहे. जीवनात काही ना काही संकट अचानक येत आहे. मला तर असंच वाटतं की माझ्याच आयुष्यात एवढे दुःख का आहे? या जगामध्ये माझ्या एवढा दुःखी मनुष्य कोणीही नसेल. व्यापारी व्यक्तीचे हे सर्व बोलणे ऐकून ती मुलगी त्यांना म्हणू लागते, परंतु महाराज, तुमच्याकडे एवढा पैसा आहे, तुमच्याकडे एवढी जमीन मालमत्ता आहे, तुमच्याकडे एवढी संपत्ती आहे, तुमच्याकडे राहण्यासाठी एवढे मोठे घर आहे, खाण्यापिण्याच्या सर्व प्रकारच्या सुविधा उपलब्ध आहेत, तरीही तुम्ही दुःखी आहात. ही फार विचित्र गोष्ट आहे. मला तर असे वाटले होते की या जगातील सर्वात सुखी व्यक्ती तुम्हीच असाल, पण ठीक आहे, काहीच हरकत नाही. कृपया करून तुम्ही मला सांगू शकाल का की या जगातील सर्वात सुखी आनंदी व्यक्ती कोण आहे, ज्याला मी बौद्ध भिक्षूंजवळ घेऊन जाऊ शकते? खूप विचार करून थोड्या वेळाने व्यापारी त्या मुलीला म्हणतो, मला असे दिसते की राजाचे अधिकारी खूप आनंदी आहेत. ते थेट राजाशी संबंधित आहेत, त्यांच्याकडे अधिकार आहेत आणि ते श्रीमंत देखील आहेत. ते चोरांना आणि दरोडेखोरांना घाबरत नाहीत आणि तेच लोक आमच्याकडूनही पैसे गोळा करतात आणि शेवटी आम्हालाही त्यांच्यासमोर नतमस्तक व्हावे लागते आणि त्याचबरोबर सर्व लोक त्यांचा मान सन्मान देखील करतात. मला असे वाटते की या जीवनात सर्वात सुखी व्यक्ती राजाचे अधिकारी आहेत. मला असं वाटत नाही की त्यांच्या जीवनात कोणत्याही प्रकारचे दुःख असेल. म्हणूनच मला असे वाटते की सर्वात सुखी व्यक्ती तेच आहे. मला असे वाटते की मी राजाचा अधिकारी असतो तर मीही माझे आयुष्य आरामात जगलो असतो. त्यावर ती मुलगी त्या व्यापाऱ्याला म्हणते, महाराज, तुम्ही कोणी अधिकारी ओळखता का? तुम्ही माझी त्याच्याशी ओळख करून देऊ शकता का? मी त्यांना माझ्यासोबत घेऊन बौद्ध भिक्षूंकडे जाईन. जर ती सर्वात आनंदी व्यक्ती झाली तर बौद्ध भिक्षू मला काहीतरी देतील, ज्याद्वारे मी देखील सुंदर आणि या जगातील सर्वात सुखी व्यक्ती होईन. तुम्ही माझी एखाद्या अधिकाऱ्याशी ओळख करून देऊ शकता का?
मी तुमची खूप ऋणी राहीन, असे वाक्य ती मुलगी त्या व्यापाऱ्याला म्हणते. व्यावसायिकाला त्या मुलीची दया आली. त्याने मुलीला व्यावसायिकाच्या ओळखीच्या अधिकाऱ्याशी भेट करून दिली. अधिकाऱ्याला भेटल्यानंतर मुलगी अधिकाऱ्याला म्हणाली, महाराज, तुम्ही माझ्यासोबत चला. मी एका साधूला भेटले आहे. मला तुम्हाला त्या भिक्षूंना भेटवायचे आहे. त्यांनी मला सांगितले आहे की जर मी त्यांची ओळख एखाद्या आनंदी माणसाशी करून दिली तर ते मला काहीतरी देतील, ज्यामुळे मला सुंदरता आणि आनंद दोन्ही मिळेल. यावर तो अधिकारी त्या मुलीला म्हणतो, मी सुखी आहे असे तुला कोणी सांगितले? अरे, माझ्यासारखा दुखी या जगात दुसरा कोणीही नसेल. तुला माहीत नाही, पण आमच्यावर किती दडपण आहे, किती जबाबदारी आहेत. प्रत्येक आदेशाची पूर्तता करणे आमच्यावर आहे आणि त्या आदेशांची पूर्तताही इतक्या सहजतेने होत नाही. ती पार पाडणे आमच्यासाठी खूप कठीण असते. या सर्वात आम्हाला खूप त्रास सहन करावा लागतो. राजा कोणताही आदेश देतो आणि त्याची अंमलबजावणी आम्हालाच करावी लागते. सर्व प्रकारच्या अडचणींचे सर्व परिणाम आम्हालाच भोगावे लागतात आणि अशा परिस्थितीत आम्ही आनंदी आणि सुखी कसे होऊ शकतो? तो अधिकारी त्या मुलीला म्हणतो, जर त्या भिक्षूने खरंच तुला सुखी केले तर त्या भिक्षूची ओळख माझ्याशी देखील करून दे. मला देखील सुखी व्हायचे आहे. मलाही माझ्या जीवनात आनंद प्राप्त करायचा आहे. अधिकारी म्हणून मी कोणत्याही प्रकारचे सुख अनुभवू शकलो नाही. तेव्हा ती मुलगी चकित होऊन त्या अधिकाऱ्याला म्हणाली, मला वाटलं होतं की तुम्ही सगळ्यात आनंदी आहात, पण तुम्ही सुद्धा आनंदी दिसत नाही. पण तुम्हाला असं वाटतं का की या जगात असा कोणता मनुष्य आहे की जो सर्वात जास्त आनंदी आहे? तुम्ही मला सांगू शकाल का? मी तुमची कायम ऋणी राहीन. त्या मुलीचे सर्व बोलणे ऐकून त्या अधिकाऱ्याला तिचीही दया आली. अधिकारी त्या मुलीला म्हणाला, हे बघ, या संपूर्ण राज्यात एकच व्यक्ती सुखी आहे असे मला वाटते आणि तो म्हणजे या राज्याचा राजा. मला फक्त तेच लोक आनंदी वाटतात ज्यांना कोणाचेही ऐकावे लागत नाही. तो नियम बनवतो, आदेश देतो, सुरक्षेने वेढलेला असतो आणि प्रत्येक जण त्याच्या पुढे नतमस्तक होतो. त्याला ना पैसा कमी आहे, ना जमीन, ना मालमत्ता. त्यांनी संपूर्ण पृथ्वी जिंकली आहे. तोच सर्वांचा स्वामी आहे आणि तोच परमपिता आहे. जर माझा जन्म कदाचित राजाच्या घरी झाला असता तर आज मी देखील या जगातील सर्वात सुखी आणि आनंदी व्यक्ती असतो.
त्या अधिकाऱ्याच्या या सर्व गोष्टी ऐकून ती मुलगी त्या अधिकाऱ्याला म्हणते, महाराज, माझी तुम्हाला एक विनंती आहे. तुम्ही माझी ओळख एकदा, फक्त एकदा राजाशी करून द्याल का? कृपा करा, तुमचे खूप मोठे उपकार होतील. मला फक्त एकदा राजाला भेटायचे आहे. मला त्यांना काही विचारायचे आहे. त्या मुलीचा चेहरा पाहून त्या अधिकाऱ्याला त्या मुलीची दया आली. तो म्हणाला, ठीक आहे, मी आता राजदरबारातच जात आहे. एक काम कर, तुम्हीही माझ्यासोबत या आणि तुम्हाला राजाला जे काही विचारायचे आहे ते तिथेच विचारा. असे म्हणत अधिकारी त्या मुलीला राजदरबारात घेऊन गेले. शाही दरबारात पोहोचल्यानंतर अधिकाऱ्याच्या विनंतीनुसार राजा मुलीचे म्हणणे ऐकण्यास तयार झाला आणि मुलीला राजदरबारात बोलवण्यात आले. राजा मुलीला म्हणाला, कन्या, तुझे म्हणणे धैर्याने बोल. तुला काय सांगायचे आहे? तू मला काय विचारायला आली आहेस? यावर ती मुलगी जरा भीतीने आणि थोडी घाबरून राजाला म्हणाली, हे राजा, मी एक पूर्ण आनंदी आणि संपूर्ण सुखी व्यक्तीला शोधत आहे. मला एक बौद्ध भिक्षू मिळाले आहेत आणि त्यांनी मला सांगितले आहे की जर तुम्ही माझ्यासमोर जगातील सर्वात सुखी आणि सुंदर व्यक्तीला घेऊन आलात तर मी तुम्हाला एक अशी गोष्ट देईन ज्या गोष्टीमुळे तू खूप सुंदर आणि या जगातील सर्वात सुखी व्यक्ती बनशील. अनेक लोकांना भेटल्यानंतर मला कळाले की फक्त तुम्हीच आनंदी आहात, जे या दुनियेमध्ये संपूर्णपणे सुखी आणि आनंदी व्यक्ती आहेत. काय तुम्ही माझ्याबरोबर त्या भिक्षूला भेटण्यासाठी येऊ शकता? तुमचे खूप मोठे उपकार माझ्यावर कायम राहतील. राजा मुलीचे बोलणे लक्षपूर्वक ऐकतो आणि मग जोर जोरात हसायला लागतो आणि मुलीला म्हणतो, बरं, इतरांप्रमाणे तुलाही वाटतं की मी या जगातला सर्वात सुखी माणूस आहे, पण जर मला कोणीही विचारले की या दुनियेतील सर्वात दुखी व्यक्ती कोण आहे, तर तो सर्वात दुखी व्यक्ती मीच आहे. माझ्याजवळ झोप नाही आहे, माझ्याकडे आराम नाही आहे, मी आरामात झोपूही शकत नाही. माझी झोप आता उडाली आहे. माझ्या मनात कायम भीती आहे. रक्षक कायम माझ्यासोबत राहतात, त्यांना सोडून मी कुठेही एकटा जाऊ शकत नाही, कारण माझ्याच घरात माझे शत्रू राहतात, ज्यांच्याबद्दल मला माहीतही नाही. कोणीही सांगू शकत नाही की माझ्यावर कोण, कधी आणि कुठे कसा हल्ला करेल. या राजदरबारात बसलेला कोणताही व्यक्ती मला शत्रू मानत असेल.
मला प्रत्येकावर शंका आहे. प्रत्येक श्वास मला जड वाटतो. पण मी तुम्हाला सांगू इच्छितो की माझ्याकडे धन दौलत आहे, माझ्याकडे पैसा आहे, सर्व काही आहे, पण हे सर्व मला सुखी करत नाही किंवा कोणत्याही प्रकारचा आनंद मला देत नाही. इतक्या मोठ्या राज्याची जबाबदारी उचलणे इतके सोपे काम नाही. यावर मुलगी राजाला म्हणते, हे राजा, मला क्षमा करा, पण जर संपत्ती सुख देत नाही, जमीन संपत्ती सुख देत नाही, आराम देत नाही, तर मग काय झालं? किमान सौंदर्य तरी सुख देते. यावर राजा पुन्हा हसला आणि मुलीला म्हणाला, कन्या, मी आतापर्यंत जे सौंदर्य पाहिले आहे जे फक्त चेहऱ्याने सुंदर आहेत, पण त्यांचे हृदय सुंदर नाही. ते मुखवटा घालून फिरत राहतात. ते इतरांना दाखवतात की मी किती सुंदर झालो, हे मला माहीत आहे, पण वेळ प्रत्येकाचे सौंदर्य हिरावून घेते. एक मात्र सौंदर्य फक्त मनात राहते आणि ज्याचे मन सुंदर असते तो नेहमी सुंदर राहतो. यावर मुलगी राजाला म्हणते, हे राजन, तुझ्या मते या जगात सर्वात सुंदर आणि सुखी कोण आहे ते मला सांगा. यावर राजा मुलीला म्हणतो, माझ्या मते जो गरीब माणूस दिवसातून 2 वेळेच्या जेवणाची व्यवस्था करू शकतो, जो कोणत्याही निर्बंधाशिवाय कोणत्याही दिशेने फिरू शकतो, त्याला काहीही हिसकवण्याची भीती नसते, त्याला चांगली झोप येते आणि त्याला काहीही लुटण्याची भीती नसते, त्याच्या आयुष्यात कोणतेही षडयंत्र नसतात, तो आनंदाने खुले जीवन जगतो. माझ्या मते हाच जगातील सर्वात सुंदर व्यक्ती असू शकतो. राजा त्या मुलीला म्हणाला, आणि मला तुझ्याकडे बघून असेच वाटते की या जगातील सर्वात सुखी, सुंदर आणि आनंदी व्यक्ती तूच आहेस. तुझ्याजवळ चांगले मन आहे, तुझ्याकडे चारही दिशा आहेत, तुला कोणत्याही प्रकारचे भय नाही, तुला पराभव नाही, तुझ्या आयुष्यात कोणत्याही प्रकारचे षडयंत्र नाही, तुझ्याकडे खुले जीवन आहे. माझ्या म्हणण्यानुसार सर्वात सुखी व्यक्ती तूच आहेस असे मला वाटते. राजाचे हे सर्व बोलणे ऐकून ती मुलगी थोडी विचारात गेली आणि तिला आता पटू लागले की या सर्वांमध्ये, या जगामध्ये सर्वात आनंदी व्यक्ती आणि सुंदर व्यक्ती मीच आहे. हा विचार करून तिच्या मुखावर आता थोडंसं स्मित हास्य आलं आणि आता ती जशी होती तशीच तिला स्वतःवर गर्व वाटू लागला. संपूर्ण दिवसात भटकणारी, सर्वात सुखी व्यक्ती शोधणारी ही मुलगी आता आनंदी वाटत होती आणि तिच्या मुखावर सुंदर हास्य सारखे सारखे येत होते.
निसर्गाशी बोलत असताना ती बौद्ध भिक्षूंकडे परत आली आणि बौद्ध भिक्षूंना म्हणू लागली, हे गुरु, जेव्हा मी इथे आली तेव्हा मला असे वाटले की या सर्वात दुखी आणि कुरूप व्यक्ती मीच आहे. परंतु येथून गेल्यानंतर जशी जशी मी लोकांना भेटायला लागली तसे तसे मला जाणवू लागले की या जगातील सर्वात आनंदी, सुंदर आणि सुखी व्यक्ती मीच आहे. मुलगी पुढे म्हणते, गुरु, अजून एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे मी एक आनंदी व्यक्ती, सुखी व्यक्ती तुमच्यापर्यंत आणू शकले नाही. क्षमा असावी, कारण मला असं वाटत होतं की माझ्याशिवाय प्रत्येक जण या जगात आनंदी आणि सुखी आहे. पण गोष्ट काही वेगळीच झाली. इथे माझ्याशिवाय सगळेच दुखी आहेत. प्रत्येकाला कशाची ना कशाची भीती आहे, काहीतरी गमावण्याची भीती आहे, काहीही न मिळवण्याची भीती आहे. या सर्वांनुसार माझ्याकडे तर सर्व काही आहे. मी आनंदाने नाचू शकते, मी गाऊ शकते, मी मला पाहिजे तिथे जाऊ शकते आणि माझ्याकडे दोन वेळच्या जेवणाची व्यवस्था करण्यासाठी हातपाय देखील आहेत, जे भगवंताने प्राप्त केले आहेत. त्यांचा उपयोग करून मी काहीही करू शकतो. मला कशाचेही दुःख नाही. माझ्याकडे असे काहीही नाही की मला ते हरवल्याची भीती वाटते. यावर बौद्ध भिक्षू त्या मुलीला म्हणाले, मुली, शेवटी तुला तुझे सौंदर्य, तो आनंद आणि ते सुख प्राप्त झाले. आतापासून, आता या क्षणापासून या जगातील सर्वात सुखी, सुंदर आणि आनंदी व्यक्ती तूच आहेस. इतके बोलून ते बौद्ध भिक्षू पुन्हा आपल्या आश्रमात निघून गेले. आता त्या मुलीला समजले होते की या जगातील सर्वात सुंदर, आनंदी आणि सर्वात सुखी व्यक्ती मीच आहे. तिला आता कोणतीही भीती वाटत नव्हती. तिला आता रडायला येत नव्हते. तिला स्वतःचा राग येत नव्हता. तिला काहीही न मिळाल्याची खंत वाटत नव्हती. आता ती स्वतःचा राग करतच नव्हती, तर ती स्वतःमध्ये आनंदी आनंद साजरा करत होती. अशा प्रकारे महादेवांनी ही कथा त्यांच्या भक्ताला सांगितली आणि भक्तालाही ही कथा पूर्णपणे समजली. त्या मुलीप्रमाणेच तोही भक्त आता आनंदी आणि या जगातील सर्वात सुखी व्यक्ती झाला होता. मग तो भक्त महादेवांना नमस्कार करतो आणि माझ्यावर तुमची कृपा कायम राहू देत असा आशीर्वाद मागतो. देवांचे देव महादेव तथास्तु असं म्हणत तिथून अदृश्य होतात. तर प्रेमळ स्वामी भक्तांनो, तुम्हाला आजची कथा कशी वाटली हे नक्की आम्हाला कमेंट करून सांगा. मला आशा आहे की तुम्हाला आजच्या कथेतून काही ना काही शिकायला नक्कीच भेटले असेल. आपल्या कमेंट बॉक्समध्ये देवादिदेव महादेव आणि श्री स्वामी समर्थ आईचा जयघोष करायला विसरू नका. ते नेहमी तुमच्यावर कृपा करत राहतील. प्रत्येक संकटातून ते परमेश्वर तुम्हाला बाहेर काढतील. तुमच्या सर्व इच्छा ते पूर्ण करतील आणि तुमच्याही भाग्यात चमत्कार करतील. तुम्ही
तर मित्रांनो, तुम्हाला आजची कथा कशी वाटली हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि जर का कथा आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि नवीन असाल तर आपल्या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकॉन प्रेस करायला अजिबात विसरू नका, म्हणजेच तुम्हाला व्हिडिओचे नोटिफिकेशन येईल आणि व्हिडिओ आल्या आल्या लगेच तुम्हाला पाहता येतील. तर मित्रांनो, भेटूया उद्याच्या व्हिडिओमध्ये नवीन विषय आणि नवीन व्हिडिओ घेऊन. तोपर्यंत बाय बाय. श्री स्वामी समर्थ.